तुम्ही म्हणाल, काय रे शाहीर लेका, तुला मेकअप नाही, तुला फेटा नाही. ओरिजिनल माणसाचा मेकअप त्याचा टपाटपा गळणारा घाम आहे. आणि या आमच्या भारत देशावर पेशव्याच्या नाकर्तेपणामुळे या आमच्या भारत देशावर इंग्रज आलेले आहे. आणि या इंग्रजानं आमचा अख्खा हिंदुस्थान गुलाम करून ठेवलेला आहे. या आमच्या हिंदुस्थानामध्ये त्या इंग्रजांना कोणाची प्रश्न विचारण्याची हिंमत नव्हती. ती हिंमत फक्त महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामध्ये होती. आणि आमच्या हिंदुस्थानावर इंग्रजाचं राज्य सुरू झालेलं आहे. आणि या इंग्रजानं अख्खा भारत आपल्या राजकीय वरदहस्ताच्या नावाखाली गुलाम केलेला आहे. आणि या इंग्रजानं या आमच्या हिंदुस्थानातील इंग्रजाला माहित होत, भारत हा शेतकरी प्रधान देश आहे. शेतकऱ्याची अर्थव्यवस्था शेतीवर आधारित आहे. म्हणून इंग्रजानं शेतकऱ्यावर जबरी वसुली सुरू केलेली आहे. शेतकऱ्यावर शेतसारा लावला आणि इंग्रजाच्या असेंब्लीमध्ये आमचे महात्मा ज्योतिबा फुले गेले ना. आणि या महात्मा ज्योतिबा फुल्यानं या देशामध्ये आधुनिक क्रांती सुरू केलेली आहे. क्रांतीच्या पर्वाला सुरुवात केलेली आहे. 1848 पासून तर 1890 पर्यंत महात्मा ज्योतिबा फुल्यानं बहुजन समाजाचं काम केलं. महात्मा फुल्यानं तुमचं आमचं काम केलं. म्हणून या ठिकाणी तुम्ही आम्ही या ठिकाणी बसलो. एवढे उपकार महात्मा फुल्यांचे तुमच्यावर आमच्यावर आहे. आणि इंग्रजाच्या असेंब्लीमध्ये आमचे महात्मा फुले गेले. 1882चा काळ आणि इंग्रजाच्या असेंब्लीमध्ये गेल्याच्या नंतर महात्मा फुल्यानं इंग्रजाला प्रश्न इंग्रजीमध्ये विचारला आणि महात्मा फुले बोलू लागले ना, इंग्रज मायबाप, तुम्ही इथल्या शेतकऱ्यांचा शेतसारा वसूल करतात, मग त्या शेतकऱ्याच्या मुलाला कंपल्सरी फ्री एज्युकेशन सुरू करा. 1882 ला महात्मा फुलेनं ब्रिटिश सरकारला मागणी केली, त्या शेतकऱ्याकडून तुम्ही वसुली करतात, त्या शेतकऱ्याच्या मुलाला फ्री अँड कंपल्सरी शिक्षण लागू करा. नाही केला. का नाही केला? इंग्रजांनी प्रस्ताव टाकला आणि आमच्या देशामध्ये चतुर्वर्ण व्यवस्था होती, उच्च नीचचा भेदभाव होता आणि महात्मा फुलेचा टाकलेला प्रस्ताव तुमच्या आमच्या लेकराच्या भविष्यासाठी होता, पण प्रस्ताव मंजूर नाही केला, कारण इंग्रजाला आपली खुंटी कळली होती. कशी वर्ण व्यवस्था या देशात पोचलेली आहे, म्हणून इंग्रजांनी प्रश्न विचारला वर्णवादी लोकांना, उच्चवर्णीय लोकांना, तर ते म्हणाले महात्मा फुले काही म्हणतोय, आमचा न शिकल्याचा स्वातंत्र्याचा कायदा कसा राहील? आणि मग महात्मा ज्योतिबा फुले थांबले नाही, दमले नाही, थकले नाही. महात्मा ज्योतिबा फुले लढत राहिले बहुजनाच्या अवलादीसाठी.
संजय कडकडे यांच्याकडून शाहिरी माणसासाठी 100 रुपये सन्मान आलेला आहे. धन्यवाद.
आणि माई बाप, या आमच्या हिंदुस्थानावर जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज होते ना, तोपर्यंत इंग्रजाच्या बापाची हिंमत नव्हती महाराष्ट्रामध्ये पाय ठेवण्याची. आणि आमचा शेतकरी कसा होता? धन्य धन्य भूमी भारत, धन्य धन्य भारत भूमी, भारत भूमी, भारत भूमी, भारत भूमी. माझा आवाज कमी करू नका.